नमस्कार, या क्षणाची मोठी बातमी, शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर जमा होणार पैसे. तर बातमी डिटेल बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जर बघितलं तर जे आहे अतिवृष्टी, दुष्काळ निधी अशी विविध प्रकारची मदत जी आहे सध्या सरकारने जाहीर केलेली आहे. त्याच अनुषंगाने जर बघितलं तर जे आहे बऱ्याच लोकांच्या eKYC complete झालेले आहे आणि बऱ्याच लोकांच्या अजून KYC बाकी आहे. त्याचप्रमाणे आधार जोडणीकरण म्हणजेच eKYC लवकरात लवकर ज्यांचं बाकी आहे त्यांनी करून घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे अतिवृष्टी जी झालेली होती जून जुलै महिन्यात, त्याचप्रमाणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पण परत एकदा अतिवृष्टी झाली होती. त्याचप्रमाणे जानेवारी, डिसेंबर जानेवारीमध्ये फेब्रुवारीच्या दरम्यान काही भागात दुष्काळासारखी परिस्थिती तयार झालेली होती. त्याचीसुद्धा मदत जे आहे शासनाने जाहीर केलेली होती. आता ही मदत जी आहे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यातच जर बघितलं तर काल रात्री जे आहे PM किसान योजनेचे 2000 रुपये ज्यांचे म्हणजे PM किसान पोर्टलला नोंदी आहे त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहे. काल PM किसानचे 2000 जमा झालेले आहे. आता प्रतीक्षा आहे की CM किसान योजनेचे 2000 कधी जमा होणार, असे बरेच शेतकरी बांधव प्रश्न विचारत होते. त्यांनासुद्धा एक ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे CM किसानचे 2000 रुपये याद्वारे जे आहे शेतकऱ्यांना देऊ शकतात. सध्या मात्र कोणती अजून घोषणा झालेली नाही, मात्र PM किसानची या ठिकाणी घोषणा झालेली आहे.